नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र prakash ghuge आणि आज आपण ऑर्गॅनिक या खतामध्ये आपण आज आपल्या कंपनीचे NUTRI BALL Amino Humic Ball या खताची माहिती घेणार आहे. तर या खतामध्ये तुम्हाला प्रामुख्याने दिसत असेल ॲमिनो ॲसिड बारा पर्सेंट, ह्युमिक ॲसिड पंधरा पर्सेंट आणि सीवीड एक्स्ट्रॅक्ट आठ पर्सेंट हे असं याच्यात कंटेन आहे. आणि ही पाच किलोची बॅग आपल्याला दोन एकर सोयाबीनकरता वापरायची आहे. दोन एकर सोयाबीनमध्ये आपल्याला रासायनिक खतासोबत हे पाच किलो खत घ्यायचं आहे. आणि या खतामध्ये तुम्ही आत्तापर्यंत बघितलं असेल, खतामध्ये ह्युमिक बॉल्स असतात. हे ह्युमिक बॉल आहेत, हे हे बघा, हे मोठे आहेत, हे ह्युमिक बॉल्स आहेत. आणि हे जे बारीक आहेत हे ॲमिनो ॲमिनो ॲसिड्स या असं आहेत. याच्यामध्ये बारीक दिसतात तुम्हाला, बघा एकदम बारीक आहेत. हे बारीक तुम्हाला ॲमिनो ॲसिडपासून बनवलेले आहेत. आणि हे जे जाडे आहेत, हे गोलवाले मोठे जाड, तर हे याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड्स आहे आणि सीवीडसारखं असलेलं हे कंटेन आपल्याला आपल्या सोयाबीनच्या क्षेत्रामध्ये आपल्याला दोन एकर क्षेत्राला हे पाच किलोची बॅग आपल्याला पेरायची. त्याच्यासोबत रासायनिक खतासोबत तुम्ही रासायनिक एन पी केमधलं कोणतंही खत घेऊ शकता, सल्फर घेऊ शकता आणि सोबत त्याचे आपल्याला मायक्रोन्यूट्रन पण पाच किलो घेऊन एकरी हे आपल्याला पेरायचं आहे. तर इतर कि कोणतीही माहिती लागत असेल तर तुम्ही मला कॉल करू शकता. आणि या खताची बॅग आपल्याला पाच किलोची बॅग फक्त आठशे रुपयाला आपल्याकडे अवेलेबल आहे. बुकिंग केली तर ती ताबडतोब आपल्याला पेरणीच्या अगोदर मिळेल. बुकिंगसाठी माझा नंबर पण मी याच्यात देत आहे, prakash ghuge, Mangrulpir, सत्त्याण्णव पासष्ट पंचेचाळीस पंच्याहत्तर ब्याण्णव. धन्यवाद.